काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत सुद्धा सध्या आपल्यासोबत आहेत. सचिनजी, सहकार मंत्र्यांकडे असलेल्या पैशांमध्येच अनियमितता आहे, काँग्रेसची काय प्रतिक्रिया?
नाही, अनियमितता नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे की आठ नोव्हेंबरच्या रात्री आठ वाजल्यापासून ज्या वेळेला पंतप्रधानांनी हे जाहीर केलं की पाचशे हजाराच्या नोटा ह्या रद्द करण्यात येत आहेत, त्यावेळेला हा जो पैसा आता आलेला आहे हा निश्चितपणे काळा पैसा आहे. आणि या संदर्भातलं त्याचं जर खऱ्या अर्थानं त्याचं जर मूळ पाहिलं तर ते त्याची सगळी अंगुली निर्देश सुभाष देशमुखांकडे होत आहेत आणि त्यामुळे याची इन्कम टॅक्स ईडी कडनं ही चौकशी झाली पाहिजे. हा काळा पैसा कुठनं आला? भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सगळ्यांना या संदर्भामध्ये माहिती देण्यात आली होती हेही त्या ठिकाणी दिसतंय. आणि त्यांच्याकडचा काळा पैसा हा कशा तऱ्हेनं सिक्युअर्ड करता येईल याकरता देखील भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडनं प्रयत्न झालेले आहेत, अशा अनेक घटना दिसत आहेत. त्यामुळे या संदर्भामध्ये आम्ही मागणी केली आहे की गेल्या सहा महिन्याचे भारतीय जनता पक्षाचे, महाराष्ट्राचे आणि मुंबईचे दोन्हीचे जे रेकॉर्ड आहेत, जे संपूर्ण खाती आहेत ती उघड झालीच पाहिजेत, नेत्यांची खाती उघड झाली पाहिजेत आणि इथं सुभाष देशमुखांची तात्काळ हकालपट्टी केली पाहिजे, कारण भारतीय जनता पक्षाकडेच हा काळा पैसा सातत्याने झालेला आहे हे दिसून येत आहे आणि ही सगळी चौकशी झाली पाहिजे हे निश्चितपणे आम्ही त्याची मागणी करत आहोत.
विरोधी पक्ष काय भूमिका घेणार आहेत? ते शिक्षा भोगायला तयार आहेत असं ते म्हणतात.
ही अनियमितता नाही, याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. निश्चितपणे ईडी आणि इन्कम विभागाकडनं ही चौकशी झाली पाहिजे. त्यामुळे ते काय म्हणतात त्याला महत्व नाही, आता शासन काय करतंय याला अधिक महत्व आहे आणि ती आमच्याकडे मागणी सातत्यानं राहील. काळ्या पैशाच्या संदर्भामध्ये जर मोदी खऱ्या अर्थानं प्रामाणिक असतील, देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत ते खऱ्या अर्थानं प्रामाणिक असतील तर सुभाष देशमुखांना तात्काळ मंत्रिमंडळाच्या बाहेरचा दरवाजा दाखवतील.
सचिनजी, खूप खूप धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल. तर सुभाष देशमुख यांच्याकडे जी रक्कम, त्यांच्या लोकमंगलची जी रक्कम सापडली होती एक्क्याण्णव लाख रुपयांची, त्यामध्ये अनियमितता आहे हे त्यांनी स्पष्ट केलंय. विरोधक यामुळे आक्रमक झालेले आहेत. सुभाष देशमुखांनी राजीनामा द्यायलाच हवा अशी ठाम भूमिका आता विरोधकांनी घेतली.